धन्यवाद विशाखा. खरं तर आम्ही एकत्रही बरंच काम करतो, त्यामुळे मला उत्सुकता होती की ती माझी नेमकी काय ओळख करून देते. <laughs> आज मी माझ्या स्वतःच्या कामाबद्दल अजिबातच बोलणार नाहीये. तर हा एक विचार आहे ज्याच्याबद्दल मी बऱ्याच वेगवेगळ्या व्यासपीठांवरती गेली काही वर्ष बोलते आहे. कारण मला असं दिसतं की पर्यावरणाचं रक्षण करणं ह्याची पण बऱ्याच लोकांना नशा चढते आणि मग माणसं ही त्याच्यामध्ये खूप दुय्यम ठरत जातात. तर कुठेतरी ते जे एक म्हणजे माणसांनी स्वतःसाठी पर्यावरणाला पर्यावरण पूर्णपणे उद्ध्वस्त करणं हे एक टोक आणि दुसरीकडे पर्यावरण वाचवण्यासाठी माणसांचा बळी द्यायची वेळ आली तरी हरकत नाही हे दुसरं टोक. ह्याचा ह्याच्यामध्ये कुठेतरी वास्तव असायला हवं आहे. त्या दृष्टीने मी काही मांडणी करणार आहे. जर आपण माणसांचा इतिहास बघितला तर पर्यावरण पर्यावरणात जसजसे बदल होत गेलेले आहेत, म्हणजे पृथ्वीचं पर्यावरण ही काही अशी सातत्याने एकच राहिलेली अशी स्थिती नाहीये. पृथ्वी हा ग्रह चार अब्ज वर्षांपूर्वी अस्तित्वात आला आणि तेव्हापासून निसर्गात अनेक बदल होत गेलेले आहेत. माणसं पृथ्वीवरती आली ती साधारणपणे म्हणजे आपण ज्यांना होमोसेपियन म्हणतात, तर आपण साधारणपणे दोन लाख ते अडीच लाख वर्षांपूर्वीपासनं पृथ्वीवरती आहोत. ह्या कालावधीत सुद्धा पृथ्वीच्या पर्यावरणात खूप बदल झालेले आहेत आणि त्या बदलांच्या नुसार आपण स्वतःला बदलत गेलेलो आहोत. म्हणजे माणसांचं जगणं हे पृथ्वीवरती जे बदल होत गेले त्याच्याशी खूप जवळून जोडलं गेलेलं आहे. साधारणपणे एक लाख वर्षांपूर्वी शेवटच्या हिमयुगाची सुरुवात झाली. त्याच्या आधीच्या काळात म्हणजे माणस होमोसेपियन्स पृथ्वीवरती आल्यानंतर म्हणजे उत्क्रांत झाल्यानंतर हिमयुग आणि उष्णता, हिमयुग आणि उष्णता असे बरीच सायकल्स झालेली होती. शेवटचं हिमयुग हे साधारणपणे एक लाख वर्षांपूर्वी सुरू झालं आणि जेव्हा हिमयुग असतं तेव्हा पृथ्वीवरचं बरचसं पाणी हे बर्फ रूपामध्ये घन स्वरूपात गेलेलं असतं. त्यामुळे महासागरांची पातळी खाली जाते आणि बरेचसे भूभाग हे एकमेकांशी जोडले जातात. आणि ह्याचा फायदा घेऊन त्या काळामध्ये आफ्रिकेमधनं होमोसेपियन्स बाहेर पडले या लँड ब्रिजेसचा वापर करून, आणि हळूहळू त्यांनी संपूर्ण जग व्यापलं. त्याच्या आधीच्या काही मनुष्य प्रजाती सुद्धा आफ्रिकेमधनं बाहेर पडलेल्या होत्या आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी वसलेल्या होत्या. जिथे जिथे होमोसेपियन्स पोचले तिथे तिथे त्यांचे ह्या आधीपासून वसलेल्या माणसांच्या प्रजातींशी संघर्ष झाले, संकरही झाले. आणि आत्ता आपण बघतोय की सगळ्या जगभर ही एकच माणसांची प्रजाती आहे. तर बाकीच्या प्रजातींना आपण संपवून टाकलेलं आहे आणि काही अंशी सामावूनही घेतलेलं आहे. म्हणजे युरोपातल्या जेनेटिक अभ्यासांमध्ये असं दिसलेलं आहे की काही समूहांमध्ये निएंडरथालचे डी एन ए आणि होमोसेपियन्सचे डी एन ए एकत्र झालेले दिसतात. त्यामुळे इतर प्रजातींना आपल्यात सामावून घेत घेत आपण आता एकच प्रजाती सर्व जगभर आहोत. अकरा हजार वर्षांपूर्वी हे हिमयुग संपलं. पाणी, समुद्रांची पातळी वाढली आणि लोक ज्या ज्या भूभागात होते तिथेच ते स्थायिक झाले. आजूबाजूची परिस्थिती बदलायला लागली. विशेषतः विषुववृत्तीय प्रदेशांमध्ये पावसाचं चक्र, ज्याला आज आपण मोसमी पावसाचं चक्र म्हणून ओळखतो, ते त्यानंतर स्थापन झालं. आणि काही विशिष्ट परिस्थितींमुळे साधारणपणे आठ नऊ ठिकाणी असं झालं की भटकून आणि शिकार करून निसर्गातनं वस्तू गोळा करून असा जो मनुष्य उदरनिर्वाह करत होता, तर ते स्थायिक झाले आणि शेती करायला लागले. ह्याची सुरुवात साधारणपणे नऊ ठिकाणी झाली आणि हा सगळा विषुववृत्त आणि त्याच्या आजूबाजूचा भाग होता. ह्याच नऊ ठिकाणी ज्याला आपण सिव्हिलायझेशन्स म्हणतो, एन्शंट सिव्हिलायझेशन्स, प्राचीन संस्कृती म्हणजे सिंधू संस्कृती, मेसोपोटेमियम संस्कृती, ह्याही ह्या शेतीची जी केंद्र आहेत त्याच्याच आजूबाजूला निर्माण झाल्या. पण शेतीची जी पद्धत आहे, म्हणजे शेती करून आपण आपल्याला आवश्यक ती संसाधनं मिळवणं, हा विचार जगभर पसरला नंतर. साधारणपणे हजार एक वर्षात जगात सगळीकडे माणसं स्थायिक झाली आणि शेती करायला लागली. प्राचीन संस्कृतींच्या माध्यमातून नागरीकरणही झालं, शहरीकरण झालं. म्हणजे ज्या छोट्या छोट्या वस्त्या होत्या त्यातल्या काही वस्त्या काही विशिष्ट कारणामुळे मोठ्या व्हायला लागल्या. समाजाचं स्वरूप एकंदरीत बदलत गेलं. नवीन नवीन तंत्र माणसं ही पहिल्यापासून शोधतच होती, त्याच्यात आणखी प्रगती येत गेली. आणि साधारणपणे आपल्याला माहिती आहे की साधारण तीनशे वर्षांपूर्वी औद्योगिक क्रांती झाली. वाफेच्या इंजिनाचा शोध लागला आणि खनिज इंधनांचा, पेट्रोलियम आणि कोळशाचा वापर आपण मोठ्या प्रमाणावरती करायला लागलो. आणि त्यातून आजचं जे जग आहे ते निर्माण झालेलं आहे माणसांचं जग. तर हा जर सगळा आपण माणसांचा इतिहास बघितला तर हा मागच्या साधारण अकरा हजार वर्षांचा जो काळ आहे त्याच्यामध्ये पृथ्वीवरची परिस्थिती ही बऱ्यापैकी स्थिर राहिलेली आहे. आणि हा एक म्हणजे पृथ्वीचा एकंदरीत जर आपण चार अब्ज वर्षाचा इतिहास बघितला तर हा म्हणजे असं कधीच घडलेलं नाहीये की इतका काळ पृथ्वीवरच्या वातावरणाची आणि एकंदरीत निसर्गाची स्थिती बदलली नाही. पण ती न बदलण्याचा आपल्याला फायदा हा झालेला आहे की जी काही माणसांची आपण प्रगती म्हणतो ती सगळी ह्या अकरा हजार वर्षातच झाली. म्हणजे आपण शेती करायला लागलो, शेतीतनंच शहरीकरण झालं, शहरीकरणातनं तंत्रज्ञान आलं आणि आजचं जग आपण निर्माण केलं. तर हे सगळं होण्यासाठी ही जी एक स्थिर अशी पर्यावरणाची स्थिती आहे ती कारणीभूत आहे. पण आत्ता आपण जे काही करतो आहोत, विशेषतः गेल्या तीनशे वर्षांमध्ये, त्याच्यामुळे ही स्थिती म्हणजे पर्यावरणावरती आपला परिणाम व्हायला लागलेला आहे, पर्यावरण आपण बदलायला लागलेलो आहोत. तर हा जो संबंध आहे हा आपण समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे सर सरसो सरधोपटपणे असं म्हणणं की पर्यावरणाचं रक्षण करायला हवं म्हणजे नेमकं काय करायचंय हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मनुष्य केंद्री पर्यावरणाचा विचार हा काही लोकांना भयंकर पाप वगैरे असं काहीतरी वाटतं. कारण असं आहे की पर्यावरणाची स्थिती ही हे अकरा हजार वर्ष सोडली तर त्याच्या आधी फारच वेगळी होती आणि खूप बदलती होती. मग त्याचं का नाही रक्षण करायचं? जर आपला विचार मनुष्य केंद्री नसेल तर मग चार अब्ज वर्षांपूर्वी जी मूळ स्थिती होती ती का नाही आणायची परत? म्हणजे आपण जेव्हा आज आपल्या आजूबाजूच्या आजूबाजूला असलेल्या पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे असं म्हणतोय तेव्हा आपल्याला हे अध्याहृत आहे की गेल्या अकरा हजार वर्षातली जी स्थिती आहे ती आपल्याला कायम ठेवायची. म्हणजे जी स्थिती माणसांना अनुकूल आहे ती आपल्याला कायम ठेवायची आहे. त्यामुळे पर्यावरण रक्षणाचा विचार हा मनुष्य केंद्रीच आहे हे आपण समजून घ्यायला हवं आहे. याच्यामध्ये थोडासा एक आपण गणिताचा पण विचार करू शकतो ज्यातनं काही आणखी वेगळ्या इन्साइट्स मिळू शकतात. पृथ्वीवरचं एकूण जमिनीचं जे क्षेत्रफळ आहे ते साधारणपणे पंधरा कोटी चौरस किलोमीटर इतकं आहे. इथे आपण फक्त जमिनीचं क्षेत्रफळ विचारात घेतोय कारण माणसं पाण्याखाली राहू शकत नाहीत, माणसं जमिनीवरच राहतात, त्यामुळे आपण तेवढ्याचाच विचार करूया. अकरा हजार वर्षांपूर्वीपर्यंत काय स्थिती होती तर माणसं भटकं जीवन जगत होती. ह्याच्यावरती बऱ्याच संशोधन झालेलं आहे की ह्या म्हणजे ह्या अकरा साधारण आत्ताची जी आपल्याला आदर्श स्थिती दिसते पर्यावरणाची, त्या स्थितीमध्ये जर शिकार करून आणि कंदमुळं वगैरे गोळा करून जगायचं असेल तर एका व्यक्तीला दहा चौरस किलोमीटर एवढ्या क्षेत्रात वावरता आलं पाहिजे. म्हणजे तिथे दुसऱ्या कोणाचा वावर असता कामा नये.
म्हणजे दहा चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र लागतं एका व्यक्तीला पोसायला भटक्या जग जगण्यामध्ये. आणि जर आपल्याकडे पंधरा कोटी चौरस किलोमीटर असतील तर ह्याचा अर्थ साधारणपणे पंधरा लाख माणसं एकमेकांशी न भांडता या पृथ्वीवरती शाश्वतपणे जगू शकतील, जर भटकं जीवन जगायचं असेल तर. अर्थात पंधरा लाख हा पण एक सैद्धांतिक आकडा आहे, कारण एव्हरेस्टच्या टोकावर तुम्ही नाही राहू शकणार. म्हणजे पंधरा कोटी चौरस किलोमीटर मधला सगळाच भाग काही राहण्यायोग्य आहे असं नाही. त्यामुळे प्रत्यक्षातली ही जी लिमिट आहे, प्रत्यक्षातली जी मर्यादा आहे ती पंधरा लाखापेक्षा निश्चितच कमी आहे. ह्या पद्धतीने आपण जगत गेलो साधारणपणे अकरा हजार वर्षांपूर्वीपर्यंत. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं तर त्याच्यानंतर आपण अगदी प्राथमिक स्वरूपाची शेती करायला लागलो. शेतीमध्ये काय होतं की तुम्ही एक क्षेत्रफळ हे तुमच्या ताब्यात घेता, त्याला कुंपण घालता, तिथं तुम्ही बा बाहेरनं काही संसाधनं आणून ती तिथे घालता आणि त्यामुळे त्या जागेची उत्पादकता वाढते. तर शेती करायला लागल्यानंतर ह्या दहा चौरस किलोमीटरमध्ये जिथे एक माणूस पोसला जात होता तिथे आता पन्नास माणसं पोसली जातात. तर हा बदल जो झाला म्हणजे लाखो वर्ष माणसं ही शेती शिकार करत होती किंवा कंदमुळं गोळा करत होती, बाकीचे त्यांच्या आजूबाजूला असणारे कळपात राहणारे प्राणी तेच करत राहिले. पण माणसांनी हा बदल का केला? केवळ हिमयुग संपलं हे त्याला कारण असू शकत नाही, कारण ह्याच्या आधी पण हिमयुग संपून गरम उष्ण काळ आलेले होते, त्यावेळेला माणसांनी हा बदल केला नाही. हा अकरा हजार वर्षांपूर्वीच का केला? तर एक अंदाज असा आहे की अकरा हजार वर्षांपूर्वी साधारणपणे जगाची लोकसंख्या ही एक पाच ते दहा लाख माणसं याच्यामध्ये असावी. म्हणजे कदाचित ह्या भटक्या जगण्याची मर्यादा गाठली गेलेली होती. म्हणजे शिकारीसाठी माणसं बाहेर पडायची आणि त्यांना असं दिसत असेल की नाहीच आहे शिकार मिळत आपल्याला, कारण कुणीतरी दुसऱ्या गट कळपानी येऊन तिथले सगळे प्राणी संपून टाकले, किंवा कंदमुळं गोळा करायला तुम्ही बाहेर पडलात आणि तिथं काही नाहीच उरलेलं, कारण दुसऱ्या कुणीतरी येऊन घेऊन गेलेलं आहे. असे जर तुमचा अपयशाच्या मोहिमा म्हणजे मोहिमांमधला अपयश वाढत गेलं आणि रोजच, कारण भटक्या लोकां भटक्या जीवनशैलीचा असं आहे की तुम्ही फार भविष्याचा विचार करत नाही, आजच्या दिवसापुरतं मला मिळालं की विषय संपला असं असतं. पण असं जर तुम्हाला अनेकदा भुकेलं राहावं लागलं तर तुम्ही विचार करायला लागता की मी वेगळं काय करू शकेन. म्हणजे माणसाला मेंदू आहे आणि तो विचार करू शकतो, याचा इथे त्याला फायदा झाला की जर भटक्य जगणं आता अयशस्वी ठरतंय तर मी दुसरं काय करू, ह्या प्रेरणेतनं कदाचित शेतीकडे माणसं गेली असावीत.
असंही एक म्हणता येऊ शकतं. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की आपल्या ग्रहाची भटक्या जगण्यासाठीची मर्यादा गाठली गेली, आपलं जगणं अशाश्वत झालं, अनसस्टेनेबल झालं आणि त्याच्यावर आपण उपाय काय काढला तर आपण आपली जगण्याची पद्धतच बदलली, आपली जीवनशैली आपण बदलली आणि त्यातून आपण जमिनीची उत्पादकता वाढवली. आता जर पन्नास माणसं दहा चौरस किलोमीटरवर जगू शकत असतील तर अचानक आपल्याला आता जवळजवळ साडेसात कोटी लोकांपर्यंत आपण आपली मर्यादा नेऊन ठेवली. म्हणजे तो प्रश्न आपण अकरा हजार वर्षांपूर्वी सोडवला. शेती आणि स्थिरावल्यानंतर बरेचसे जे म्हणजे बाहेर पडल्यामुळे येणाऱ्या जोखीमा होत्या त्या कमी झाल्या, रिस्क कमी झाल्या, लोकांचं जीवन जास्ती सुरक्षित झाल्या झालं आणि आयुर्मान वाढायला लागलं, मुलांची संख्या पण वाढायला लागली. कारण जोपर्यंत भटकं जगणं होतं तेव्हा जितकी कमी मुलं असतील ते तेवढ्या बायका जास्ती जगत होत्या, पण स्थिरावल्यानंतर त्यांना मुलं होण्याची संख्या वाढली आणि शेती करण्यासाठी काम करणारी माणसं हवी असल्यामुळे ती जर घरातलीच असतील तर ती आपल्या ताब्यात ठेवता येतात, त्यामुळे मुलं जास्ती असणं हे फायद्याचं झालं. यामुळे लोकसंख्या खूप झपाट्याने वाढायला लागली. औद्योगिक क्रांती ही साधारणपणे एकोणीसाव्या शतकामध्ये जरी झाली असली तरी त्याची बीजं ही सोळाव्या शतकातच रुजलेली होती आणि त्यावेळेला साधारणपणे जगाची लोकसंख्या ही एक अब्ज असावी, म्हणजे पुन्हा एकदा शाश्वततेची मर्यादा आली असणार आणि त्यामुळे आणखी उत्पादकता वाढवण्याची गरज निर्माण झाली आणि त्यातून नव्या तंत्रांचा शोध सुरू झाला. आपण जर शहरी जीवनशैलीचा विचार केला जी गेली तीनशे वर्ष जगामध्ये आहे, तर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीची उत्पादकता आणखी वाढवलेली आहे आणि त्यामुळे साधारणपणे दीड कोटी लोक ही शहरी आधुनिक जीवनशैलीमध्ये शाश्वत जीवन जगू शकतात पृथ्वीवरती. परंतु लोकसंख्या मात्र आणखी वाढत वाढतच गेली आहे आणि आज आठ अब्ज लोक आहेत जगात, पण तरी माणसं जगतायत. तर हे कसं होतंय, कशामुळे होतंय, याच्यामध्ये आपण थोडंसं याच्या खोलात जाऊया की जिथे दीडच अब्ज माणसं सस्टेन होऊ शकतात तिथे आठ अब्ज माणसं आज कशी सस्टेन होत आहेत. आणि सगळ्यांना आकर्षण आहे शहरी आधुनिक जीवनशैलीचं, तिकडे सगळ्यांना जायचं आहे, पण आठ अब्ज लोकांसाठी हे शक्य नाहीये, हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. आज जर आपण जगाची एक विभागणी बघितली तर साधारणपणे ज्याला आपण विकसित देश म्हणतो त्याच्यामध्ये दोन एक अब्ज लोक राहतात आणि बाकी सगळी लोक विकसनशील देशांमध्ये आहेत. आता भारत आणि चीन हे देश जर विकसित होणार असतील तर जे विकसित देश आहेत त्यांना खाली उतरावं लागेल, तरच आपल्याला भारत आणि चीनमध्ये शाश्वत जीवन निर्माण करता येईल.
कारण दीडच अब्ज लोक शहरी जीवनशैलीत जगू शकतात. त्यामुळे आज अमेरिकेचं जे राजकारण आहे ते त्यातून आलेलं आहे. म्हणजे त्याला खरं म्हणजे वैज्ञानिक आधार आहे असं आपण म्हणू शकतो की त्यांना हे कळलेलं आहे की सगळेजण विकसित हे नाही होऊ शकत. जर दुसऱ्यांनी विकसित व्हायचं असेल तर आपल्याला खाली उतरावं लागणार आहे, ते त्यांना नको आहे. तर हे हे जे आंतर आंतर विरोध आहेत किंवा ही जी कनेक्शन्स आहेत पर्यावरणाची आणि माणसांची, ती पण आपण समजून घ्यायला हवी.